सीताराम हनुमान, हर हर महादेव. मी AMRUTA BHANDARI आज एक अशी कथा घेऊन आले जिला ऐकल्यावर तुमच्या अंगावर शहारे येतील. ही आहे श्रावण सोमवारची खास शिवामुठीची व्रतकथा. एक अशी कथा जिला फक्त ऐकायचं नाही तर अनुभवायचं असतं. तुम्हाला माहित आहे का, प्रत्येक सोमवारी आपण जातो, शिवलिंगवरती एक धान्य अर्पण करतो आणि येतो. पण आपल्याला माहिती आहे ते धान्य का अर्पण करतो? म्हणूनच मी घेऊन आले ही कथा, म्हणजे आपल्या सर्वांना समजेल की आपण shivamuth का अर्पण करतो. तर चला कथेला सुरुवात करूया. shivamuth ही एक उपासनेचं प्रतीक आहे. श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि शिवभक्तांसाठी पर्वणीच. या महिन्यात देवाधिदेव महादेवाला प्रसन्न करण्यासाठी विविध पूजा, व्रत आणि कथांचं आयोजन केलं जातं. त्यातच एक विशिष्ट आणि भावनिक रूप म्हणजे शिवामुठीचं व्रत. ही पूजा विशेषतः स्त्रिया, नवविवाहित कन्या आणि माताद्वारे केली जाते. पण ही पूजा केवळ विधी नाही, तर त्यामागे दडलेली आहे एक हृदयस्पर्शी आणि चमत्कारिक कथा. त्या कथेला आता आपण सुरुवात करूया. खूप जुना काळ होता. एका खेडेगावात मोठं संयुक्त कुटुंब राहत होतं. घरात सासू सासरे, पती, दीर, नणंद सगळे होते. पण त्या एका नवविवाहित सुनेची अवस्था मात्र खूपच हाल अपेष्टांनी भरलेली होती. ती सून गुणी, शांत, भक्तिरसात न्हालेली होती. पण घरच्यांना ती मात्र कुठेच पसंत नव्हती. तिच्यावर खोटे आरोप, अपमान, उपोषण यांचं सावट सतत होतं. ती बिचारी एका कोपऱ्यात बसून दिवसाचे जेवण नशिबावर सोडत असे. पण मनाने ती मात्र शिवभक्त होती. आई वडिलांनी तिला लहानपणीच शिकवलेलं, श्रावणात सोमवारी शिवाला shivamuth धान्य वाहिलं तर कृपादृष्टी टाकतो. त्या सुनेने ठरवलं, माझ्या यातनांपासून सुटका हवी असेल तर महादेवाच करतील. श्रावण सोमवारपासून तिनं उपवास सुरू केला. सकाळी उठायचं, आंघोळ करायची, अंगणात रांगोळी काढायची, पाण्याचा कलश ठेवायचा आणि ताज्या धान्यांची एक छोटीशी मूठ म्हणजे शिवामुठी ती शिवलिंगावर व्हायची. हा विधी ती दर सोमवारी करीत राहिली. कुणीही बघत नाही तरीही तिची श्रद्धा ढळली नाही. एकटं राहून कुणालाही न सांगता ती सगळं करत होती. गावातल्या एखाद्या देवीच्या मंदिरात जाऊन तिथे ती मूकपणे शिवाला साकडं घालत असे. अशा प्रकारे आठवड्यागणिक तिचं व्रत चालू राहिलं. शेवटच्या सोमवारी जणू काही आभाळ दाटून आलं. ती सून नेहमीसारखी शिवामुठी घेऊन मंदिरात पोहोचली. त्यावेळी एक तेजस्वी योगी पुरुषासारखा साधू तिला वाटेत भेटला. त्यानं विचारलं, बाई ग, तू इतकी उपासना करत आहेस, काय मागतेस रे?
ती म्हणाली, माझं काही नको बाबा, फक्त माझ्या मनाला शांती आणि घरात थोडंसं सन्मान मिळावा एवढंच मागणं आहे. साधूनं हसून वर दिला, बाई ग, तुझं श्रद्धेत बीज एवढं खोल परलेलं पेरलेलं आहे की त्याचं वटवृक्ष होणारच. महादेव स्वतः तुला तुझं स्थान देतील. त्या दिवशीपासून तिच्या घरातल्या लोकांच्या मनात बदल व्हायला लागले. सासू जिच्यावर नेहमी ओरडायची तिचं आता ती कौतुक करायला लागली. पती जिथे दुर्लक्ष करत होते तिथे आता प्रेमाने बोलू लागला. घरात जणू सौख्याची झुळूक वाहू लागली. तिचं व्रत, तिची शिवामुठी तिचे श्रद्धेचे शस्त्र ठरलं. कोणत्याही बड्या मंत्रांनी नव्हे, कोणत्याही गारुडी पूजानी नव्हे, तर फक्त भक्तीच्या एका मूठभर धान्याने तिचं नशीबच पालटून दिलं. शिवामूठ म्हणजे काय? ती फक्त धान्याची मूठ नाही, ती आपली श्रद्धा, आपली तपश्चर्या आणि आपलं नम्रता आणि त्याचं प्रतीक आहे. या पूजेत स्त्री आपला सर्वस्व शिवचरणी अर्पण करते. ही पूजा करावीच असं कुठेही बंधन नाही, पण श्रद्धेने केल्यास शिवपे शिवकृपेचा वर्षाव नक्की होतो. आजही अनेक घरांमध्ये स्त्रीला श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी ही पूजा करतात, शिव मंदिरात जातात, फूल, बेल, जल अर्पण करून आपल्या हातानं त्या मुठभर धान्याचं अर्पण करतात आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करतात. म्हणूनच मंडळी, जर तुमच्या आयुष्यात संकट असतील, दुःख असेल किंवा समाधान हरवलं असेल तर शिवामुठी सारखं छोटंसं पण श्रद्धायुक्त व्रत तुमचं जीवन पालटू शकतं. महादेवाला काय हवं असतं? लाखो रुपयांचं नैवेद्य की झगमगाट पूजा? नाही, त्याला फक्त हवं असतं मनापासून केलेलं भक्तीचं भाव. एक छोट्या मुटकी मुठी इतकं श्रद्धा, हजारो जन्मांचं पुण्य त्यातून मिळतं. ही होती कथा एक साध्या सुनेची, एका महान व्रताची आणि एका महादेवाच्या कृपेची. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर केवळ तुम्ही श्रावणात शिवामुठी वाहून पहा, कारण श्रद्धेला आणि महादेवाला वेळ लागत नाही कृपा करायला. सीताराम हनुमान. मी AMRUTA BHANDARI पुन्हा भेटू एक नव्या गूढ आणि भक्तीने ओथंबलेल्या कथेसह. तोवर स्वतःची काळजी घ्या, घरातल्यांची काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कष्टहर, दुःखहर, दारिद्र्यहर, हर हर महादेव. भेटू लवकरच.